नमस्कार. kendrapramukh परीक्षा 2025 ही 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये होणार आहे. यासाठी फॉर्म भरण्याची जी मुदत होती, ज्यांनी 2023मध्ये फॉर्म भरले होते अशा शिक्षकांसाठी फॉर्म भरण्याची मुदत 18 ऑक्टोबर रोजी समाप्त झाली आणि त्यानंतर आज 25 ऑक्टोबरपासून जे नवीन शिक्षक आहेत, ज्यांनी 2023मध्ये फॉर्म भरले नव्हते अशा शिक्षकांसाठी फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर ही फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती मुदत कधीपर्यंत आहे आणि कोणत्या संकेतस्थळावर आपल्याला फॉर्म भरायचे आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला वेबसाईटवर जाण्यासाठी सगळ्यात प्रथम सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे MSCE Pune आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर www.mscepune.inची ही जी लिंक आहे त्या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं पेज ओपन होईल. यामध्ये थोडंसं असं खाली गेल्यानंतर समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 न्यू ही जी लिंक दिसते त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या उजव्या बाजूला अनेक लिंक दिसतात आहेत. त्यातली जी पहिली लिंक आहे नवीन उमेदवारांना आवेदनपत्र भरण्यासाठीची वेब लिंक, तर ह्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी किंवा फॉर्मबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला फॉर्म भरण्याची जी मुदत आहे त्यामध्ये ॲप्लिकेशन भरण्याची जी सुरुवात आहे ती 25 ऑक्टोबर 2025पासून झालेली आहे आणि फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती 10 नोव्हेंबर 2025 आहे. म्हणजे 25 ऑक्टोबरपासून ते 10 नोव्हेंबरपर्यंतच्या कालावधीमध्ये आपण आपला जर केंद्रप्रमुख परीक्षेसाठीचा फॉर्म आहे तो भरायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर एखादी फॉर्म दुरुस्ती करायची असेल तीसुद्धा आपल्याला 10 नोव्हेंबरपर्यंतच करता येणार आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनची जी प्रिंट आहे ती प्रिंट घेण्याची तारीख आहे जास्तीत जास्त 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आपल्याला last date for printing your application आहे. आणि त्यानंतर ऑनलाईन जे पेमेंट आहे ते पेमेंट आपण 25 ऑक्टोबर म्हणजे आजपासून ते 10 नोव्हेंबर म्हणजे फॉर्म भरण्याच्या कालावधीमध्येच करायचं आहे. तर आपल्याला लक्षात येईल की 25 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर ही फॉर्म भरण्याची मुदत आहे आणि फॉर्म भरण्याची लिंक आपल्याला पाहण्यासाठी हा फोन आपल्याला आडवा करावा लागतो आणि त्यानंतर आपण इथं वरती सरकल्यानंतर फॉर्म भरण्याची आपल्याला लिंक दिसेल. Click here to new registration आणि log in for already register candidate. आपण जर रजिस्ट्रेशन केलं आणि त्यानंतर लॉग इन करत असाल तर खालच्या लिंकवरून जायचं आहे आणि आपल्याला प्रथम रजिस्ट्रेशन करायचं असेल तर क्लिक here for new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे.